नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपण हे दुसरं शेड सुरू केलं आहे बनवायला. मेढे उभा करून घेतल्या होत्या कालच बापूंनी. बाप्पा काल कामावर नसल्यामुळं हे काम आज करायला होतं आपण. वारं सुटलंय खूप. हे आपण गुळ्यासाठी बनवायलो. शेळ्यां शेळ्यांना कोरड्या चाऱ्याची पण गरज असते. कोरडा चारा नसला तर शेळ्या पाणी पित नाहीत आणि बाहेर पाऊस पडायला असला की हिरवं काढायला जायला पण अवघड जाते. आमच्याकडं पाऊस तितका जास्त पडत नाही, पण तरीही झड जर लागून राहिली किंवा पाऊस सतत दोन तीन दिवस लागून राहिला तर कोरडा चारा दिवस रात्र टाकला तरी खात्यात शेळ्या. आणि म्हणून कोरडा चारा जमा करून ठेवणं महत्त्वाचं आहे. आमच्या इथं सोयाबीनचं आणि हरभऱ्याचं ज्वारीचं एकदाच उन्हाळीत हे केलं जाते, खळं केलं जाते आणि मग उन्हाळीतच भेटते आपल्याला गुळी. पुन्हा पावसाळीत जर मागायला गेलं, विकत बी घ्यायला गेलं तरी महाग भेटते. आणि उन्हाळ्या उन्हाळीत वाहतूक करणं, आणून टाकणं, भरणं त्याच्यात शेडमध्ये ही सोपं जाते. म्हणून आपण आताच ही सगळी तयारी करून ठेवलो. आपल्या घरचं गुळी आणि बाहेरचं दुसऱ्याचं पण गुळी आपण काही विकत गेलो तर ती गुळी साठवण्यासाठी आपल्याला गरज होती एका शेडची. क्वांटिटी कमी असल्यानंतर तिथंच कोपऱ्यात कुठंतरी साठवून ठेवला, घरी एखाद्या बोधात साठवून ठेवला तरी जमते. पण आम्हाला आता क्वांटिटी वाढवायची आणि त्याच्यासाठी गुळी कोरडा चारा महत्त्वाचाच आहे. आपल्याकडे दोन एकर ज्वारीचा कडबा आहे. आपण कडबा विकत घेणार नव्हतो, पण गुळी विकत घ्यायची गरज पडणार आहे आपल्याला. आपल्या घरचं आहे पण तरी बाहेरचं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी निवाऱ्याची गरज होती. म्हणून ही आपण शेड दुसरं त्याच्या पाठीमागं करायलो. ही लांबी चाळीस आहे आणि रुंदी पंधरा ह्याची, म्हणजे चाळीस म्हणजे ते वीस आणि हे वीस. कडबा कुट्टी आणि औषधं ठेवायला वीस फूट लांबी आहे आणि ह्याची पण वीसच फूट लांबी आहे, असं चाळीस फूट लांबी आहे ह्याची. आणि आता ही जवळपास बांबू अर्धेच्या अर्धे बसविण्यात आलेत, त्याच्या पुढं सुरू आहे काम. तर हे सगळं बांबू बसवून घ्यायचे आणि त्याच्यावरून तार लावायची. पावसाळ्यात वरून चवळ किंवा असं चवळच लावावं लागेल ना आपल्याला, तर चवळ लावून घ्यायचं म्हणजे पाणी येणार नाही मध्ये आणि गुळी आपलं भिजणार नाही. तर धन्यवाद व्हिडिओ बघितला.